श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी आहे रथसप्तमी. विशेष म्हणजे याच दिवशी रविवार असल्यामुळे आणि सूर्यजयंतीही असल्यामुळे या वर्षाची रथसप्तमी अधिक फलदायी मानली जात आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरण याच दिवशी पृथ्वीवर पडली, त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्यजयंती असेही म्हणतात. मत्स्य पुराण, पद्मपुराण आणि भविष्य पुराणात रथसप्तमी व्रताचे मोठे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी मनापासून सूर्याची पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतं. रथसप्तमीला माघी सप्तमी, महती सप्तमी, सप्तसप्तमी, पुत्रसप्तमी अशा वेगवेगळ्या नावानेही ओळखले जाते. रथसप्तमीच्या दिवशी स्नानासाठी सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून ते सात वाजून बारा मिनिटांचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या काळात स्नान केल्याने व्यक्ती सर्व प्रकारच्या आजारातून मुक्त होतो. म्हणूनच या दिवसाला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. तर सूर्यदेवांची पूजा आणि दान करण्यासाठी सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांपासून दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या काळात सूर्यदेवांची पूजा केल्याने दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार महर्षी कश्यप आणि देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म माघ शुक्ल सप्तमीला झाला. सूर्य हा भगवान विष्णूंचा एक रूप आहे आणि या दिवशी सूर्याने आपल्या सात घोड्यांच्या रथामध्ये बसून जगाला प्रकाशित करण्यास सुरुवात केली. सूर्य उत्तरायण उत्तर दिशेकडे मार्गक्रमण करतो, ज्यामुळे वसंत ऋतूची सुरुवात होते आणि तापमान वाढतो. हा सण सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून सुरू झालेले हळदी कुंकू कार्यक्रम चा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. कर्जमुक्तीकरता, लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
रथसप्तमीचा मुख्य उद्देश सूर्यदेवतेची उपासना करून आरोग्य, समृद्धी आणि पापमुक्ती मिळवावी. सूर्य हा जीवनाचा मूल स्तोत्र असून ग्रहांचा राजा आहे. या दिवशी पूजन केल्याने कुंडलीतील सूर्याशी संबंधित दोष दूर होतात, रोगमुक्ती मिळते आणि जीवनात पैसा, संपत्ती आणि संततीशी संबंधित समस्या दूर होतात. या दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. भजन, कीर्तन आणि दानधर्माचे या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्यदेवांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. कुंडलीतील सूर्यग्रह बलवान करण्यासाठी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना आपल्याला तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, लाल चंदन टाकायचं आहे, तसेच एक लाल रंगाचं फूलसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. कापूर, धूप आणि फुलांनी सूर्यदेवांची पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे किंवा सूर्य चालिसा वाचणं अत्यंत शुभ मानले जाते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तो सकाळीच करायचा. जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हिंदू संस्कृतीत दिवा हा ज्ञान, सकारात्मकता, शुभता आणि अंधार दूर करण्याचे प्रतीक मानले जाते. तो दारिद्र्य दूर करून समृद्धी आणतो. रोज देवांसमोर दिवा लावल्याने तसेच तुळशीसमोर दिवा लावल्याने घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. तो चैतन्याचे आणि मांगल्याचे लक्षण असून पूजेमध्ये अनिवार्य आहे. दिवा घरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये वास्तुदोष सुद्धा दूर होतो. देवी राजराजेश्वरी दिव्यामध्ये वास करते. ती साक्षात दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वतीचे एकत्रित रूप दर्शविते. तसेच दिव्याला सूर्यदेवांचे प्रतीक सुद्धा म्हटले जाते, कारण दिवा देखील आपल्याला प्रकाश देतो आणि सूर्यदेव सुद्धा आपल्याला प्रकाश देत असतो. म्हणूनच या दिवशी दिव्यापासून उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला मातीची पंती घ्यायची, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मकता असते. आता या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेलच टाकायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ हे टाकायचे आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला सप्तधान्य घ्यायचं, ज्यामध्ये पांढरे तीळ, काळे तीळ, तुम्ही मूग डाळ किंवा गहू, तांदूळ हे सगळं धान्य घेऊ शकतात, पण त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि काळे तीळ हे आवर्जून घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे सात प्रकारचं धान्य जे आहे ते त्या प्लेटवर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांवर प्रवास करत असतात आणि या दिवशी सप्तधान्याच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही सूर्य अष्टकमचं किंवा सूर्य कवचचं स्तोत्र म्हणू शकता. आता जर तुमचं टेरेस, बाल्कनी किंवा तुमचं अंगणामध्ये जिथे पण पूर्व दिशा असेल तर त्या दिशेला आपल्याला या दिव्याची वात करून हा दिवा जो आहे तो ठेवायचा. तर तुमच्या इथे पूर्व दिशेला जागा नाही आहे ठेवायला तर घरामध्येच तुम्हाला देवघरामध्येच दिव्याची वात जी आहे ती पूर्व दिशेला करून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा उपाय जो आहे तो तुम्ही जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकतात, पण जर तुम्हाला शक्य असेल तर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तो करा. हा उपाय त्यावेळेस जर केला तर त्याचं तुम्हाला अतिशय शीघ्र फळ प्राप्त होणार आहे. तसेच घराबाहेर आपल्याला सात रंगाची रांगोळी काढायची आणि त्या रांगोळीच्या बरोबर मध्यभागी आपल्याला एक चौमुखी दिवासुद्धा लावायचा आहे. कणकेपासून दिवा तयार करा, त्यामध्ये तिळाचं तेल घाला, दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. अशा रीतीने चार दिशेला आपल्याला चार लांब वाती ह्या टाकायच्या आहेत आणि असा हा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्याला त्या सप्तरंगोळीवर प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाटावर सात घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढायची किंवा प्रतिमा ठेवायची आहे. सूर्यदेवांची बारा नावं घ्यायची आहेत आणि बारा सूर्य सूर्यनमस्कार आपल्याला घालायचे आहेत. तसेच तांबडी फुलं, गंध आणि नैवेद्य, नैवेद्यामध्ये तुम्ही खीर किंवा खीरपुरी अर्पण करू शकतात. अंगणामध्ये जर तुमच्याकडे जागा असेल तर गोवऱ्या पेटवून मातीचं त्याच्यावर आपल्याला बोळकं ठेवायचं, त्यामध्ये आपल्याला दूध ठेवून ते दूध उतू घालवायचं आहे. आता तुमच्याकडे चूल नसेल तर एक ताट घ्या, त्यावर शेणाच्या गौरी ठेवा, त्यावर भीमसेनी कापूर टाकून त्या प्रज्वलित करा आणि त्यावर आपल्याला एक मातीचं बोळकं ठेवायचं, दूध टाकायचं त्यामध्ये आणि ते दूध जे आहे ते आपल्याला उतू घालवायचं. असं रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालाय घालवायला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली भरभरून प्रगतीही होत असते. जर दूध उत्तर किंवा पूर्व दिशेने उतू गेलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सप्तधान्याच्या राशी मांडून त्यांची पूजाही केली जाते. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्रमचं, सूर्य अष्टकम किंवा सूर्यकवचचं स्तोत्राचं पठण जे आहे ते आवर्जून केलं जातं. या दिवशी सप्तधान्याची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा घडेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.